करंबळ तालुका खानापूर येथील सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शुक्रवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी साडेसात वाजता भव्य खुल्या भाषण स्पर्धाचं आयोजन करण्यात आलंय. विजयी स्पर्धकांना बक्षिसे अनुक्रमे दोन हजार दोनशे बावीस रुपये, एक हजार सातशे सतरा रुपये, एक हजार पाचशे पंधरा रुपये, एक हजार तीनशे तेरा रुपये, एक हजार एकशे अकरा रुपये, नव्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव रुपये, सातशे सत्याहत्तर रुपये, पाचशे पंचावन्न रुपये, तीनशे तेहतीस रुपये व एकशे अकरा अशी दहा बक्षिसं देण्यात येणार आहेत. भाषण स्पर्धेसाठी सोळा विषय असे: शिवचरित्र, सोशल मीडिया संकट की संधी, प्रसार माध्यमे की प्रचार माध्यमे, देशभक्ती की धर्मभक्ती, प्रेत कधीच करत नाही विद्रोह, पश्चिम घाट वाचवा, आजची कुटुंब व्यवस्था, स्त्रियांना हवे काय, रक्षण की आरक्षण, आजची तरुणाई व उत्सव, पप्पा कार नको संस्कार द्या, राजकारण, निवडणूक आणि तरुणांचं भविष्य, भारतीय हीच जात आणि धर्म, लग्नासाठी जोडीदार निवडताना अर्थसाक्षरता आणि आपण, पर्यावरणपूरक गणेशोत्सव, पर्यावरण संरक्षणासाठी एक पाऊल आदी विषय आहेत. इच्छुक स्पर्धकांसाठी संपर्क मोबाईल नंबर सत्याऐंशी बावीस साठ एकतीस सत्तेचाळीस आणि सत्तर बावीस अडतीस एकाहत्तर त्रेसष्ट.